आणि पवार साहेबांनी मला अध्यक्ष केलं. पवार साहेबांना मी स्पष्ट सांगितलं आहे का पवार साहेब, मी तेरा तालुक्याचा कारभार करू शकतो, जिल्हा परिषद चालवू शकतो आणि जुन्नर तालुक्याची जबाबदारी एकदा माझ्यावर देऊन टाका. आणि म्हणजे मी असं पवार साहेबाकडं, रोहित पवार माझे मित्र आहेत, रोहित पवार साहेब आणि मी अडीच वर्ष जिल्हा परिषदला आम्ही एकत्र होतो आणि त्याच्यामुळं वरच्या लेवलला चर्चा चालू आहे. मला विश्वास आहे का पवार साहेब मला डावलणार नाही, कारण विषय असा आहे का मी जिल्हा परिषदेचा कारभार कसा केला हे शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा असतील, रोहित पवार असतील, पवार फॅमिलीला सर्वांना माहीत आहे. मी जवळजवळ मगाशी तुम्ही प्रश्न विचारला त्या त्या प्रश्नाला मातेशीने उत्तर दिले, परंतु पवार फॅमिलीचे मी अत्यंत जवळीक आहे आणि या वेळेला खरं तर तिकीट त्यांनी द्यावा, मला नाही दिली तरी आदिवासी समाजाला द्यावा अशी माझी, म्हणजे का मला द्यावा असं काय नाही. मी ते पहिले सांगितलं आहे, काल गोडे सर आम्ही चर्चा केली, याच्यामध्ये काय आमचे अजूनही काही कार्यकर्ते इच्छुक आहेत, मग बांडे साहेब आहेत, आमची भावकी आहे, नंतर गोडे सर आहेत, नंतर इठ्ठल बोराडे आहे, नंतर जोशी सर आहेत, नंतर आपला ते चिमटे सर आहेत, जवळजवळ आमचे सात आठ जण इच्छुक आहेत. परंतु माझी समाज बांधवांना एवढीच विनंती आहे आणि मी काल ते गोडे सरांना बोललोय पण, आपण जसे इच्छुक इच्छुक आहात असं धाडस करायला पण शिका. आम्हाला आपण आठ जण इच्छुक आहात, सर्वांना विचारलं, म्हटले बुवा जर आपल्याला तिकीट नाहीच दिली, आता तिकीट तर फक्त पवार साहेबांकडे मागितले, डीडी तर पवार साहेबांकडेच काढलेले, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नावाने डीडी काढले दोघांनी बी. तर हे आमचे सगळे मित्रमंडळी आहेत, हे आमची सगळी माणसं एकच आहेत. परंतु त्या ठिकाणी काल मारुती शेठला मी सांगितलं बुवा असं असं झालंय, तर मी त्यांना माझी भूमिका पण मी स्पष्ट केली की आता समजायला मी एक जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, मी तेरा तालुके सांभाळले, उद्याला तिकीट नाही दिली आणि मी जर उभा नाही राहिलो तर लोक म्हणतील आणि काहीतरी काळा बाजार केला, हा का थांबला. म्हणून मीडियाच्या समोर माझं स्पष्ट मत आहे, तिकीट मिळाली तर आनंद आहे. गोडे सर बरोबर, मी त्यांना कालच म्हणले गोडे सरला, गोडे सर परत तुम्ही म्हणणार मी अपक्ष उभा राहत नाही, मी तिकीट मागितले, पण तिकीट दोघांना जर भेटली नाही तर मी अपक्ष अन्यथा कोणत्या पक्षाकडून उभा राहणार आहे, हे जर मान्य असेल तर लोकांनी टाळ्या वाजवावं. टाकायला जायचं आणि वाणी साहेब गाडग्याला पोहोचलो हे आमच्या रक्तात नाही. मी काय सर्वसामान्य कार्यकर्ता नाही, मी काय कुठल्या एखाद्या गावचा सरपंच नाही, मी काय कुठला नोकर वगैरे नाही, मी चोवीस तास जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आहे आणि मला जनतेने उभं केले. जवळजवळ अख्ख्या तालुकाभर बॅनर लागले, जवळजवळ मीडियाच्या माध्यमातून चार पाचशे लोकांनी म्हणणं पण दिले कोण उमेदवार पाहिजे काय पाहिजे, परंतु जर समाजाच्या एखाद्या माणसाला मोठ्या पक्षाचे तिकीट भेटतात भारती शेठ, तर ते पण मला मान्य करावं लागेल, मला थांबावं लागेल. परंतु जर पक्षाने विचार केला नाही ना आपल्याला जरी लाताडवलं तर त्यावेळेला मात्र समाजाने मला सांगितलंय, लांडे साहेब थांबायचं नाही, देवराम लांडे उमेदवार आहे म्हणजे आहे, मान्य तुम्हाला?
अशा प्रकारचं धोरण ठरलंय. उद्या गोडे साहेबांना तिकीट द्यावा, उद्या भांडे साहेब आहेत, उद्या आमचे भावकी आहेत, ते माझा भाऊच आहे बारका, उद्या त्या विठ्ठल बोराडे माझे पाहुणे. आज ते जिल्हा परिषदला आम्ही एकीमेरच्या विरोधामध्ये प्रचार चालू होता आमचा वर्षभर, पण सर्वात आधी एक लाख रुपये वर्गणी जाहीर करणार विठ्ठल बोराडे. सोपान जोशी माझा मित्र आहे, तो डबल ग्रेड आहे, एम ए बी एड आहे जोशी सर, त्यांना शाळेतून काढून टाकले. म्हणलं मला आता नोकरी नाही तर मी चूक आहे. चिमटे सर म्हणले मी स्तराधिकारी आहे, मागच्या वेळेला मी मारुतीच्या मला माघार घेतली. असे अनेक सात आठ कावाशेठ गागरे चूक आहे. ज्या टायमाला कावाशेठला आशा नाट्याला मिटिंग झाली, मला गोडे सरांनी बोलून घेतलं सर. मला म्हणले बा कावाशेठ आले तुम्ही इकडे, तुम्ही लांडे साहेब जर नाही तिकीट भेटली तर गोडे सर म्हणले तुम्हाला उभं राहावं लागेल. म्हणलं कावाही चूक आहे. कावाशेठनी पत्रक वाटले, कावाशेठ म्हणलं मी तुमचा सूचक होईल. ही आमची आशियाना हॉटेलची बैठक तर बरोबर, म्हणजे वेगळं काय असं काय नाही, हे सगळे इच्छुक उमेदवार माझेच आहेत. मला दांडगा अनुभव आहे. मी सरपंच पदापासून तर शेवट जिल्हा परिषद अध्यक्ष मारुती शेटने सांगितल्याप्रमाणे अध्यक्षांच्या अध्यक्षपर्यंत गेलेलो आहे. सातत्याने समाजावर अन्याय होतोय, मी धडपड करतोय. मला तर मी असं म्हणणं आहे की सर्व महाराष्ट्राचा विचार केला पत्रकार मित्रांनो, तर महाराष्ट्राचा तुम्ही अभ्यास करा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती पवार साहेबांना मदत कोणी केली असेल या लोकसभेच्या निवडणुकीला तर महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांनी केलेली आहे. आणि म्हणून एका आदिवासी बांधवाला कोणाला द्या, देवराम लांडे म्हणत नाही बुवा याच्यातलं कोणाला द्या तिकीट. पवार साहेबांनी विचार करावा. समजायला काही सभा नसतील, नसू द्या,
करून घेतात.
पण करून घेता येते. मिरवणुकीचा फॉर्म भरायला गेलेली माणसं सुद्धा फॉर्म भरतात आणि मागून आलेली फॉर्म भरतात. आपण आता उदाहरणार्थ पाहिलं तर बोलू नो, आढळराव साहेब आता राष्ट्रवादीमध्ये आले, त्यांना लगेच तिकीट दिली, तशी द्या ना आम्हाला. आमचं मागणंच ते आहे. कारण मी आता बघतोय वाणी साहेब, संदीप भाऊ, काका, पंढरीनाथ, पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, तुम्ही पण आमचे मतदार आहात, तुम्ही पण तरी कधीतरी एकदा गरिबांचा आमदार करा. वडापाव खाणारा, रस्त्यावरती माणूस पडला त्याला उचलून नेणारा, एखाद्या डॉक्टरला सरपट झाला तिथं अन्याय झाला तिथं धावणारा, गरिबावर अन्याय झाला, ते माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे माझ्या सर्व आदिवासी बांधवांना. देवराम लांडेंनी आता पुढे पाऊल टाकलंय, तो पाऊल समाजाने मला उभं केलंय. माझी इच्छा नव्हती वाणी साहेब उभा राहायची, संदीप भाऊ माझी इच्छा नव्हती. मला लोक आले वाढदिवसाला, मी हराणा गाडलो होतो, लोकांनी सांगितलं मला थांबायचं नाही, फक्त मी एकाच मुद्द्यावर थांबलो गोडे सर, जर एखाद्या पवार साहेबासारख्या मोठ्या पक्षाने तिकीट दिली तिथं मात्र आपण समाजाच्या पुढे जायचं नाही. पण जर तिकीट दिली नाही तर देवराम लांडे हा सर्वसामान्य गोरगरिबाचा उमेदवार आहे असं मी मीडियाच्या माध्यमातून आज या ठिकाणी जाहीर करतोय. आणि आजच्या कार्यक्रमाचे आमचे अध्यक्ष माध्यम असतील, माझे सगळे इच्छुक उमेदवार असतील. इच्छुक का राहणं? प्रत्येकाने इच्छुक राहिलं पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये आता सोळा लोक इच्छुक आहेत, आमचा नंबर फार सतरावा आहे. आमच्यात काय ना राहू, खुशी खुशी आहे. आणि म्हणून असं कुठल्या प्रकारचं कुणाचा दोष नाही. जरी जोशी सर इथं नसतील, दगडूदादांनी मग सांगितलं हजर नसले तरी आमचा विचार करा. दगडूदादा तुमच्या मताचे आम्ही सहमत आहे. तांबेगाव मोठे तीन हजार मतदान आहे तांब्याला, तुमचं सुद्धा आम्ही विचारात घेतलेला आहे. चिमटे साहेब जरी त्यांना विचार घेतलाय. दत्ताभाऊ गावारे आमचा मित्र इकडे आहे, दत्ताभाऊ जरा ते सरपंच ते आल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. शिंगाडे साहेब, तुम्ही सगळेच मान्यवर. तर मित्रांनो, आताची वेळ आले बबनराव, सर्वांनी हे बघा, शेवटी प्रत्येक हा माणूस आहे. टाटा बिर्ला असेल त्याला एक मताचा अधिकार, शेतकरी असेल त्याला एक मताचा अधिकार. मोरे साहेब जरा विचार करा पत्रकार मित्रांनो, तुम्ही जुन्नर तालुक्यातले पत्रकार आहात, हलता बोलता कार्यकर्ता आहे. सतत रात्री बारा वाजता फोन करा, वादळ नाही पोचलं तर माझा कान धरा. तुमचं सगळ्यांचं चॅनल जर उघडं केलं ना तर एक हजार बातम्या निघतील. राजकारणाच्या विरहित गरीबाला मदत करणे, धावून जाणे, सतत मला विशेष करून या ठिकाणी खरं तर अभिमान अभिमान वाटतो सर्व समाज बांधवांचा. काही मंडळी आली नसतील तरी त्यांनाही धन्यवाद. आता नसतील तर दुसऱ्या मिटिंगला येतील. आम्हाला कोणावर असा दोष करायचा नाही किंवा कोणाबद्दल असा गैरसमज करायचा नाही. पण पत्रकार मित्र तुम्ही या ठिकाणी आलात, निश्चितपणे पवार साहेबांकडं तिकीट आम्ही मागतोय. आम्हाला आठपैकी आठपैकी कुणालाही एक जणांना तिकीट दिली पवार साहेबांनी तरी आम्हाला मान्य. पण जर आम्हाला एकालाही तिकीट दिली नाही तर समाजाच्या, कारण मी वाणी साहेब समाजाने मला उभा केला, मी उभा राहायला इच्छुक नव्हतो. माझा दोन महिन्यापूर्वी घरटी दौरा झालेला आहे, माझ्या घोंगडी बैठका झालेल्या आहेत. मी नेहमी माझ्या दसक्रियात कुठं कार्यक्रमात सांगत असतो, माझा म्हणजे माझा प्रेम हक्क म्हणजे सर्वसामान्य जनता, आणि त्या सर्वांचा विचार घेऊन सर्वांनी मला उभं केलंय. मी इच्छुक जरी आहे तरी जनतेने सांगितलंय, लांडे साहेब तुम्ही थांबू नका.